जुन्या पेन्शनसाठी आयुध निर्माणी कर्मचाऱ्यांचं अन्नत्याग आंदोलन, फॅक्टरी गेटवर चार दिवस करणार आंदोलन. घोषित झालेली नवीन पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीला घेऊन भंडाऱ्याच्या जवाहरनगर आयुध निर्माणी कारखान्यातील कामगारांनी आजपासून चार दिवसीय अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. मागील अनेक वर्षापासून हे कामगार जुनी पेन्शन लागू करावी यासाठी लढा देत आहेत. मात्र त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप करून आजपासून पुढील चार दिवस अन्नत्याग आंदोलन करण्यात येत आहे. Ordnance factory employees union आणि न्यू एम्प्लॉईज फॅक्टरी वर्कर्स युनियनच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. त्यांची मागणी मान्य न झाल्यास यानंतर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी युनियनने दिला आहे.
एकाच मिशन, पुरानी पेन्शन, एकाच मिशन, पुरानी पेन्शन, एकाच मिशन, पुरानी पेन्शन. जो पेंशन देने की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो पेंशन देने की बात करेगा वही देश पे राज करेगा. एन पी एस विड्रॉल करो, विड्रॉल करो, विड्रॉल करो. न्यू पेंशन स्कीम विड्रॉल करो, विड्रॉल करो, विड्रॉल करो. न्यू पेंशन स्कीम में संशोधन नहीं चले.
त्याबद्दल काय सांगा?
मी कालिदास धकाते, ऑर्डनन्स फॅक्टरी एम्प्लॉईज युनियनचा महासचिव आहे आणि आम्ही आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसपासनं अकरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत चार दिवसाचं एन पी एस समाप्त करून ओ पी एस लागू करण्यासाठी सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना ओ पी एस जे दोन हजार चारच्या नंतर लागलेले आहेत त्यांना ओ पी एस लागू करण्यासाठी हा आमचा हडतालचा पहिला दिवस आहे. आज आम्ही बसलेलो आहोत आणि दो अकरा जानेवारीपर्यंत लगातार आम्ही चार दिवस पूर्ण टीमनिशी ओ पी एस लागू होण्यासाठी आम्ही कंटिन्यूपर्यंत अकरा अकरा जानेवारीपर्यंत आम्ही भूक हडतालवर राहणार आहोत. त्यानंतर व वरील आदेशानुसार या महिन्याच्या शेवटपर्यंत कदाचित अनिश्चितकालीन हडतालची घोषणा होऊ शकते, जी मार्चमध्ये राहील आणि त्या हडतालची तयारी आम्ही या अकरा जानेवारीच्या भूक हडतालच्या नंतर करूया आणि मार्च कदाचित मार्च दोन हजार चोवीसपासनं अनिश्चितकालीन केंद्रीय कर्मचाऱ्यांची हडताल होईल. त्याच्यासाठी फक्त एकच मागणी राहील की आम्हाला जुनी पेन्शन स्कीम लागू करून सर्व कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्याचं.
नमस्कार, माझं नाव चंद्रशील नागदेवे आहे.
मी इंटक युनियनच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आहे. सरकारने जो काळा कायदा काय तयार केलेला आहे आणि त्या काळ्या कायद्यामार्फत आमची मिळणारी जी जुनी पेन्शन होती ती बंद केलेली आहे, नवीन पेन्शन दोन हजार चारपासून लागू केलेली आहे. आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की आज आम्ही आठ एक दोन हजार चोवीसपासून अकरा एक चोवीस हजारपर्यंत चार दिवस साखळी उपोषण, अन्न उपोषण केलेलं आहे. यामध्ये आम्ही स साखळी उपोषणाच्या माध्यमातून सरकारला चेतना देत आहोत आणि हा उपोषण पूर्ण भारतामध्ये जेवढ्या आयुध निर्माण आहेत त्या सर्व आयुध निर्माणामध्ये हा साखळी उपोषण केलेला आहे आणि या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही सरकारला चेतवत आहोत. सरकार जर का या उपोषणातून चेतली नाही, जर गरज पडली तर आम्ही याच्या पुढे जाऊन पूर्ण आम्ही पूर्ण भारतातले जेवढे केंद्रीय कर्मचारी आहेत ते सर्व कर्मचारी म्हणून आम्ही अनिश्चितकालीन हडताळ देखील करणार आहोत. आणि त्याच्या जर महान संघाच्या आदेशानुसार समजा I N D आमच्या I N D W F रक्षा क्षेत्रामध्ये व केंद्रामध्ये जे इंटक युनियन महासंघ आहे त्यांच्या आदेशाप्रमाणे जसं जसं आदेश येईल त्या आदेशाचे पालन करत सरकारने जर का आंदोलन हे मागं घे आपला निर्णय मागं नाही घेतलं तर आम्ही त्याचा निषेध करत अनिश्चितकालीन भूक हडताल देखील करू आणि अनिश्चितकालीन हडताल देखील करू. आ, आपल्या माध्यमातून आम्ही या सरकारला चेतवत आहोत. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.